25 वर्षापूर्वी जळगावच्या रेल्वे स्टेशनला बाजूला असलेल्या कचराकुंडीमध्ये एक लहान मुलगी सापडली. ती जन्मताच अंध होती. ती अंध होती म्हणून तिच्या आईवडिलांनी तिला कचराकुंडीमध्ये फेकून दिलं. त्यावेळेस ती मृत्यूच्या दारामध्ये होती. पण पोलिसांनी त्या लहान मुलीचा त्यावेळेस जीव वाचवला आणि तिच्या आयुष्याची सुरुवात तिथूनच झाली. आणि हीच रेल्वे स्टेशनवरती बेवारस सापडलेली मुलगी आज कलेक्टर ऑफिसमध्ये बसली आहे. 25 वर्षापूर्वी तिला जळगाव रेल्वे स्टेशनच्या बाजूला असलेल्या कचराकुंडीमध्ये फेकलं होतं. तिथून पोलिसांनी तिला वाचवलं. त्यानंतर पोलिसांनी तिला अमरावती येथील पद्मश्री पुरस्कार विजेते आणि सामाजिक कार्यकर्ता शंकर बाबा पापळकर यांच्या आश्रमामध्ये सोडण्यात आलं. पापळकर यांनी या मुलीला आपली लेक मानली आणि तिला नाव दिलं माला. त्यानंतर तिचं नाव झालं Mala Papalkar. शंकर बाबा पापळकर हे मागील अनेक वर्षापासून अनाथ आणि अपंग मुलाचा सांभाळ करतात. त्यांनी अशा अनेक मुलांना त्यांच्या पायावरती उभा करून त्यांचं जीवन घडवलंय. मग त्यांच्याकडे गेल्यावरती माला तरी कशी वेगळी राहणार होती. शंकर बाबा यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी मालाला फक्त राहण्यासाठी आश्रयच दिला नाही, तर तिला शिक्षणही दिले. पापळकर यांनी मालाला आत्मविश्वासही दिला आणि स्वप्न बघायलाही लावली. पापळकर यांच्या मार्गदर्शनाखाली मालाने शिक्षण घ्यायला सुरुवात केली. पण मालाचा हा प्रवास अजिबात सोपा नव्हता, कारण की तिचं लहानपण इतर बाकीच्या मुलांसारखं एवढं सोपं नव्हतं. मालाला कधी मुलांबरोबर खेळता आलं नाही. तिला जग दिसत नव्हतं, रंग दिसत नव्हता. रोजच्या आयुष्यातील इतर लहान लहान गोष्टीसाठी तिला इतरांवरती अवलंबून राहावं लागायचं. पण मालाने या गोष्टीचा कधी विचारच केला नाही. तिच्या डोक्यात फक्त एकच गोष्ट फिक्स होती, स्वतःचं आयुष्य घडवायची, स्वतःच्या हिमतीने स्वतःच्या पायावरती उभं राहायची आणि समाजामध्ये ताटमानेने जगायचं. जे मुलं जन्मताच अंध असतात त्यांच्यासाठी राज्यामध्ये विशेष शाळा असतात. अमरावतीमधील भिवापूरकर या अंधशाळेमध्ये तिचं ॲडमिशन घेण्यात आलं. त्या शाळेमध्ये तिने ब्रेल लिपीचा अभ्यास केला. माला अंध होती, पण तिला अभ्यासामध्ये गोडी निर्माण झाली. शाळा ही अशी एकच गोष्ट आहे जे कोणत्याही विद्यार्थ्याला आपल्याला स्वतःच्या पायावरती उभा करू शकते, त्या विद्यार्थ्याला आयुष्यामध्ये मोठ्या पदावरती नेऊ शकते. मालाच्या लक्षात आलं. त्यामुळे तिने मोठ्या हिमतीने आणि जिद्दीने शिकायला सुरुवात केली. तिने आपल्या अभ्यासामध्ये कधीही कमी पडून दिली नाही. अंध असली तरी माला आपल्या अभ्यासामध्ये अनेक शिक्षकांची मदत घ्यायची. तिने अभ्यास करताना कधीही टायमाची तडजोड केली नाही. रेग्युलर अभ्यास करून तिने आपल्या कमजोरीला आपली ताकद बनवली. त्याच शाळेमध्ये मालाने आपली 10वी आणि 12वी पूर्ण केली. 12वी पूर्ण झाल्यानंतर मालाने अमरावतीमधीलच विदर्भ ज्ञान विज्ञान संस्थेमधून आर्ट्समध्ये ॲडमिशन घेतलं. मालाने फक्त ग्रॅज्युएशनच पूर्ण केलं नाही, तर तिने MA देखील पूर्ण केलं. आपल्या सर्वांना ऐकायला हे साधं सोपं वाटत असेल, पण मालासाठी हे खूप कठीण होतं. समोर पुस्तकामध्ये काय लिहिलंय हे तिला कधीच दिसलं नाही.
पण ब्रेल लिपी, ऑडिओ बुक आणि इतर तांत्रिक मदतीच्या साहाय्याने तिने आपला अभ्यास पूर्ण केला. मालाला सरकारी नोकरी मिळवायची होती. तिला समाजामध्ये दाखवून द्यायचं होतं, ज्या व्यक्तीला कुठलाच सपोर्ट नाही तो समाजामध्ये किती मोठ्या पदावरती जाऊ शकतो. त्यासाठी तिने ठरवलं MPSCची परीक्षा द्यायची. पण आपल्या इथं सामान्य मुलांनाच MPSCची परीक्षा सुटत नाही, मग मालासाठी ही परीक्षा किती कठीण असेल. पण तिने अडचणीचा विचार न करता आपल्या अभ्यासामध्ये सातत्य कायम ठेवलं. तिने MPSC परीक्षेचा अभ्यास चालू केला. शंकर बाबा पापळकर आणि इतर कर्मचारी तिला नेहमी अभ्यासासाठी मदत करत होते. जेवढा सामान्य मुलगा MPSC परीक्षा पास होण्यासाठी अभ्यास करतो, मालाने देखील तेवढ्याच प्रयत्न केले. पण सामान्य मुलाच्या अभ्यासात आणि मालाच्या अभ्यासात खूप फरक होता, कारण की तिला दिसत नसल्यामुळे अभ्यासामध्ये खूप जास्त वेळ जायचा. MPSCची परीक्षा पास होण्यासाठी तिने रात्रंदिवस अभ्यास केला, ऑडिओ बुक ऐकले, इतर शिक्षकांची मदत घेतली आणि अखेर मालाच्या या प्रयत्नाला यश आलं. मे 2024मध्ये अंध असलेली माला MPSCची परीक्षा पास झाली होती. मालाच्या या यशापाठीमागं शंकर बाबा पापळकर यांचा खूप मोठा हात होता. पण मालाचा संघर्ष इथेच थांबला नव्हता. काही अडचणीमुळे मालाला 22 महिने पोस्टिंगसाठी थांबावं लागलं. पण या काळामध्ये देखील मालाने धीर सोडला नाही. तिला पद मिळण्यासाठी तिला 22 महिन्यांची प्रतीक्षा करावी लागली आणि शेवटी नागपूरच्या जिल्हा अधिकारी कार्यालयात 26 वर्षीय मालाला महसूल सहाय्यक म्हणून पद मिळालंय. येत्या काहीच दिवसामध्ये माला आपली ड्युटी जॉईन करणार आहे. जळगावातील रेल्वे स्टेशनच्या बाहेर असलेल्या कचरा कोंडीपासून सुरू झालेला प्रवास मालाचा जिल्हा अधिकारी कार्यालयापर्यंत येऊन पोहोचला. यासाठी सर्वात प्रथम शंकर बाबा पापळकर यांचे खूप मोठे आभार तिने मानले. एक जन्मताच अंध मुलगी आज जिल्हा अधिकार्यालयामध्ये अधिकारी म्हणून जाणार आहे. मग सर्वसामान्य व्यक्ती किंवा विद्यार्थी एवढ्या मोठ्या पदावरती का जाऊ शकत नाही?